स्वरासोबत अशी दिदी
तू घे.
नमस्कार, सर्वजण कसे आहात? बरे आहात ना? आम्ही सोलापूरला ढोवाळजनासाठी गेलो होतो. भाचीचे ढोवाळजन होते. मग सोलापुरातच आमच्या वहिनीची वहिनी आहेत आणि त्यांच्या घरी आम्ही आता आलेलो आहोत. बघा, पाहुणचार चालू आहे आणि सर्वजण इतके मंडळी, आम्ही पूर्ण फॅमिली, त्यांनी आग्रहानं आम्हाला घरी बोलावले आणि तिथून आम्ही कुठे गेलो पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. इतकं फिरलो त्या दिवशी आम्ही खूप खूप ह्यांच्या घरी त्यांच्या घरी सर्व पाहुणे मंडळी आग्रहानं बोलवतात तर जावं लागतं. आणि वरून ऊन इतकं होतं ना, काही भयंकर ऊन होतं. तरी पण आम्ही जसं म्हणतात ना, आवड तिथं सवड म्हणून, तर आम्ही भेटायला तिकडं गेलो त्यांच्याकडे, इकडे आलो वहिनीच्या वहिनीच्या घरी. तर पहा पुढचा व्हिडिओ.
कॅमेरामॅन सोबतच आहे.
डोहाळ जेवणामध्ये आमचं जेवण झालेलंच होतं आणि झाल्या झाल्या लगेच इकडे आणले वहिनीची वहिनी की चला ते चला म्हणून आग्रहानं. तर आणि सरबत केले, सरबत घेत आहोत सगळेजण आणि घेतलं तरी आणि किती आग्रह, म्हणजे अजून जुनी पद्धत आपल्याकडे अजून आहे तशीच आहे पहा. अशा प्रकारे आग्रहाने खाऊ पिऊ घालणारी पिढी आता पुढे दिसणार नाही. पहा तुम्ही विचार करा, खरं आहे ना?
घ्या ते घ्या, घ्या ते घ्या, घ्या. गरम गरम पोळी खाऊ लागला का जेवायला बसला का वहिनी झालं का बरोबर चांगलं लागणार आहे त्या, चांगलं लागणार आहे घ्या, एवढी घ्या, एवढी घ्या. नको म्हणलं की चांगलं झालं, नको म्हणलं की नको म्हणलं की चांगलं झालं, नको म्हणलं का किती बी पोट भरलंय म्हणलं की नाही का बरोबर चांगलं झालं त्या कसलं लागलं का बरं की नाही.
आता इथं महाराष्ट्रीयन परंपरेप्रमाणे ब्लाऊज पीस हळदी कुंकू लावून देत आहेत. कुणी तर पाहुणे आले तर मुलं लहान कशी करतात बघा मुद्दाम म्हणून.
सांगते नाही तांदूळ.
अरे गप ना.
ते आहे की लिंबू आपल्याला घ्यायचं आता. मग आणू मग संध्याकाळी जाऊन आपण.
हा त्याच्यामध्ये
तसं चिरकायचं नसतंय. तेवढे पाहुणे घरात आले तर. ते काल आमच्या वहिनीचं पुरीचं लग्न आहे ना, मग त्यांनी ते चाकू ते हे ते घेऊन आली काल ते बाजारात. ते चाकू बघून ते काल तिचं चाकू चाकूच पाहिजे मला, चाकूच पाहिजे. कालच्यापासून बोलू लागली. लग्न जेऊरला. हम्म. हा
इकडे जेऊरला आमच्या वाटेला,
पुण्याच्या वाटेला. हा तुम्ही या सगळे लग्नाला.
आता पाहुणे गेल्यावर चाकू मिळते, आता नाही मिळत.
हा
पाहुणे गेल्यावर द्यायचं.
सगळे यायचं गाडी घेऊन.
कशाला पाहिजे तुला चाकू? असला खेळ आहे, चाकू, कढई, उलटण, खेळणी, चार पोती खेळणी आहेत.
हा हा.
खेळणी एका बाजूला, भांडे सगळे बाहेर किचनचे.
कसं तिरकं ते गरीब लोक असंच करते बघा हे पोरगं.
आता इथून आम्ही बहिणीच्या घरी चाललेलो आहोत. सोलापुरातच, ह्या घरापासून थोड्या अंतरावर ती पण असते आणि ती पण म्हणायला लागली की घरी चला, तर त्यांच्या पण घरी चाललो.
ऐकत नाही ग, लय ताप देते.
चला बाय.
या परत असंच. हा, टिल्लूकडे आल्यावर.
आता इथे आम्ही सोलापुरातच सुजाता शास्त्री म्हणून बहीण आहे आमची, त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर बघा, माझी मावशी आहे, आई आहे, बहिणी आहेत, वहिनी आहे, भाऊ आहेत, असे सर्वजण मिळून आम्ही इथे आलेलो आहोत. हे सुजाता शास्त्रीचे घर आहे आणि इथं वरती आहेत पहा, त्यांना खूप अवॉर्ड मिळालेले आहेत. ते आलेलं नाही कॅमेरामध्ये, पण त्या सरपंच पण आहेत, शिक्षिका आहेत.
तामाई ए धर गाबू.
हम्म. हम्म, हा झालं.
कानातले घालत्यासारखं इकडे इकडे
<laughs>
टिकलेले देऊ का अजून?
कानातलेच तयार होतात मग. ते सोडणार डोक्यावर एक.
कोणती आहे की जात?
हे मलाही माहित नाही.
मला हे हम्म.
हम्म. कोणती जात आहे मलाही माहित नाही, पण हा फार विशेष आंबा आहे.
हम्म. हे आंबे त्यांच्या झाडालाच लागलेले आहेत, खूपच गोड आहेत. आणि आईस्क्रीम खाल्ले, आंबे खाल्ले, ब्लाऊज पीस पण त्यांनी घातले, हळदी कुंकू लावले सगळ्यांना. असं सर्व रीतिरिवाजाप्रमाणे सर्व झालं इथं पण. आता इथून त्या म्हणल्या की आपण चला पिक्चर दाखवते तुम्हाला आणि मी सरपंच झाली तुम्हाला पार्टी देते म्हणून आता पिक्चरला घेऊन चाललेली आहे आमची बहीण. आणि ते पिक्चर आहे नाच ग घुमा, खूप छान पिक्चर आहे, पाहिला आम्ही सर्वांनी. तर अशा प्रकारे पूर्ण सोलापूरमध्ये आम्ही इतकं फिरलो आणि त्यानंतर परत आम्ही आमच्या बहिणीच्या मुलीच्या घरी गेलो. तिथून निसर्ग रेस्टॉरंटमध्ये जेवण. अशा प्रकारे पूर्ण दिवस आमचा त्या दिवशी उन्हात फिरण्यातच गेला. आता नंतरचा व्हिडिओ पण येईल, आम्ही दुसऱ्या दिवशी कुठे गेलो काय केलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, नमस्कार, धन्यवाद.